Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
वंचित बहुजन आघाडी खांदा कॉलनी शाखा व पंचायत समिती भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून श्रमणेर बौद्धाचार्य संघाला भोजनदान समारंभ दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता तक्षशिला बुद्ध विहार खांदा कॉलनी येथे ठेवण्यात आला होता. बौद्ध भिक्खूंचे आगमन व पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. भिक्खूंचे चरण धुवून त्यांचे तक्षशिला बुद्ध विहार आगमन करण्यात आले. बौद्ध पंचशील घेऊन भोजनदान करण्यात आले. भिक्खू संघांकडून सर्व बांधवांना मंगल आशीर्वाद दिला. प्रमुख उपस्थिती वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव वैभवजी केदारी साहेब यांची लाभली. या कार्यक्रमाचे आयोजन पनवेल शहर जिल्हाध्यक्ष डी डी गायकवाड, पनवेल शहराचे महासचिव संतोष मुजमुले साहेब, खांदा कॉलनी शहराध्यक्ष कविता वाघमारे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून कार्यक्रमाचे आयोजन केले.
आहे. आज या ठिकाणी आदरणीय
सगळेजण बाहेर या आपले. संघ बाहेर येतो, चला.
त्यांचं स्वागत सुद्धा करायचं आहे आपण.
भिक्खू संघाचा
विजय असो, भिक्खू संघाचा.
भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा,
विजय असो.
भिक्खू संघाचा
विजय असो. पनवेल शहर अध्यक्ष.
आपण या ठिकाणी यायचं आहे. आजच्या
तोपर्यंत आपण भोजन याचना
करणार आहोत आणि याचना केल्यानंतर आपल्याला Sabbaṃ kappaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante.
Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi.
उपस्थित सर्व धम्मोपासक उपासिका, बालबालिका, माता पिता या सर्वांना मंगल कामना व्यक्त करून. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. सर्व उपासकांनी बोलायचं आहे. सामने संघाने आपण ध्यान मुद्रेच्या अवस्थेमध्ये आपण बसायचं आहे. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
आयोजित केलेला आहे. बसा मांडी घालून, हात जोडा. आपण भंतेंना आता जेवणासाठी याचना करणार आहोत. सर्वांनी हात जोडा.
भोजन वाढलेलं आहे. हे भोजन आमच्या जीवनाच्या कुशलमंगलासाठी, शांतीसाठी, समाधानासाठी आणि तुमच्या शरीरामधील नष्ट झालेले जीवनसत्व ह्या भोजनाच्या माध्यमातून निर्माण होण्यासाठी, तुम्हाला जीवनदान मिळण्यासाठी, धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी, बल निर्माण होण्यासाठी, शक्ती निर्माण होण्यासाठी हे भोजन आपण श्रद्धापूर्वक स्वीकार करून अनुकंपा करावी, अशी आम्ही तीनदा विनंती करते. ठीक आहे, हात जोडा. संघाने तिवार साधुकार द्यायचा आहे. साधू, साधू, साधू. बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नाला साक्ष ठेवून संघाने आणि मी वाढलेला भोजन स्वीकार केलेला आहे. म्हणून सर्व उपासकांनी तिवार साधुकार देऊन संघाला तिवार वंदन करायचं आहे. आता उपासकाने वंदन करा संघाला.
सर्व उपासकांनी वंदन करून बाजूला व्हायचं आहे. एक साथ. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi.
त्या प्रति मंगल कामना व्यक्त करून, त्या परिवाराच्या प्रति, त्यांच्या परिवाराच्या प्रति मंगल कामना व्यक्त करून मंगल मैत्रीने साधुकार देऊन आपण सर्व संघाने भोजन ग्रहण करायचं आहे.
50 गिलास देणं हे काय येत आहे?
हो, सुखी हो, कल्याण दुःख मुक्तीचा मार्ग सुख प्राप्त हो, आरोग्याचा लाभ हो, धन संपत्तीचा लाभ हो, बुद्ध धम्माचा हो, सर्वांचा जय मंगल हो. Bhavatu sabba maṅgalaṃ, bhavatu sabba maṅgalaṃ, bhavatu sabba maṅgalaṃ. Okay, उभे राहा. तुमच्या जागेत स्थानापन्न व्हा.
नमस्कार. आज आपण आलो आहोत तक्षशिला बुद्धविहार खांदा कॉलनी येथे आणि आज बौद्ध भिक्खूंना भोजनदानाचा कार्यक्रम आहे. तर या भोजनदानाच्या कार्यक्रमामध्ये आज वंचित बहुजन आघाडीने हे भोजनदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपण पाहूया याबद्दलचं नियोजन कसं काय आहे.
जय भीम सर. तमाम धार्मिक संस्थांची मातृसंस्था असलेली the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा त्याच्या राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त भारतभर जो काही धर्माचा प्रचार प्रसार चालू आहे, त्या संदर्भात आपल्या खांदा कॉलनीमध्ये या भिक्षू संघाला आज भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या निमित्ताने इथे आमच्या शाखेच्या अध्यक्षा कविताताई वाघमारे तसेच आमचे पनवेल महानगरचे अध्यक्ष डी. डी. गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण इथे भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी इथे सर्वजण आपण उपस्थित राहिलेला आहात, त्यासाठी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि त्यानंतर आपल्या या धार्मिक संस्थेच्या माध्यमातून जो काही धर्माचा प्रचार प्रसार चालू आहे, त्या सर्वांच्या कार्यास आम्ही वंदन करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
सर्वांना सविनय जय भीम. आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या आणि भारतीय बौद्ध महासभा पंचायत समिती यांच्या विद्यमानाने भिक्षू संघाला भोजनासाठी आमंत्रित केलं आहे. तर आमचा हाच हेतू आहे की सर्व खांदा कॉलनीतील सर्व बंधू आणि भगिनींना एकत्रित करण्यासाठी आम्ही हा भिक्षू संघांना बोलवलेला आहे भोजनदानासाठी. तर भिक्षू संघांना भोजनदान देऊन आम्ही त्यांना वंदन केलेलं आहे.
आज या ठिकाणी भिक्खू संघ खांदा कॉलनीमध्ये आम्ही भोजनदानासाठी निमंत्रित केलेला होता. त्या अनुषंगाने सर्व या ठिकाणी आमचे समाज बांधव एकत्र आलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय जिल्ह्याचे महासचिव केदारी साहेब आहेत, त्यानंतर खांदा कॉलनीच्या आमच्या अध्यक्षा कविताताई वाघमारे, त्यानंतर पनवेल महानगर क्षेत्रातले सर्व विभागीय अध्यक्ष आणि महासचिव आणि हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि हा जो कार्यक्रम अशा पद्धतीने आयोजित केला तर हा पूर्ण जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने आयोजित व्हावा आणि समाजाचं प्रबोधन व्हावं या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपण या ठिकाणी आलात त्यामुळं रायगड जिल्हा सम्राटचे सुद्धा आम्ही मनापासून धन्यवाद करतो. जय भीम.
इथे बघ.